HM GHATMATA NEWS.
शाळकरी विद्यार्थ्याच्या आत्महत्येची धक्कादायक घटना आटपाडी तालुक्यातील विटलापूर येथे घडली आहे. केवळ 19 वर्षाचा प्रवीण बाड या युवकाने आपल्या शेतामध्ये गळफास घेऊन जीवन संपवलं. परीक्षेच्या दिवशीच घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:45 वाजता ही घटना उघडकीस आली. विटलापूर येथील प्रवीण महादेव बाड, वय वर्ष 19, हा युवक इयत्ता 13वीत शिक्षण घेत होता. सकाळी तो पेपर देऊन घरी परतला, परंतु दुपारी त्याच्या शेतातील शिसवाच्या झाडाला गळफास लावून त्याने आपले आयुष्य संपवलं. प्रथम जनावरे चरायला गेलेल्या गावकऱ्यांना नजरेस ही घटना आली. त्यानंतर तत्काळ ग्रामस्थांनी आटपाडी पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पंचनामा करण्यात आला व मृतदेह खाली उतरवण्यात आला. त्याच्या शाळेच्या पिशवीत परीक्षा दिलेला प्रश्नपत्रिकांचा संच आणि एका विषारी औषधाची बाटली मिळाली आहे. त्यामुळे प्रथम विष प्राशन करून त्यानंतर गळफास घेतल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. तथापि घटनास्थळावर कोणतीही चिठ्ठी आढळून आली नाही. त्यामुळे आत्महत्येचं कारण अद्यापही गूढच राहिलेलं आहे. अचानक शाळेला गेलेला विद्यार्थी परत येताना आपले जीवन संपवतो ही बाब ग्रामस्थांना धक्कादायक ठरत आहे. परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून या घटनेमागील सत्य काय हे पुढील तपासात स्पष्ट होणार आहे. तर विटलापूरमध्ये घडलेली ही घटना सध्या आत्महत्या म्हणून पाहिली जात आहे, परंतु त्यामागचं खरं कारण तपासानंतर समोर येणार आहे. प्रवीणच्या आकस्मिक मृत्यूने गावातच नव्हे तर संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली आहे.
HM GHATMATA NEWS.